नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण घेऊन आलेलो एक अशीच योजना जी आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. याची आपण संपूर्ण ए टू झेड इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण अर्ज ऑनलाईन कसा करायचा, पात्रता काय, अनुदान काय, कोणते कागदपत्रे लागणार आहेत, हे योजनेचा उद्दिष्ट काय, हे संपूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर करूया सुरुवात. तर या योजनेचा मेन हेतू जो आहे, सौर पंपची जी योजना आहे त्याचा मेन हेतू आहे सरकारचा की राज्यातील शेती शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरावी, शाश्वत व्हावी, राज्यातील शेतकरी संपन्न व सुखी व्हावा. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप आस्थापित करण्याची योजना जाहीर केली आहे. सौर ऊर्जा हा ऊर्जेचा शाश्वत आणि अखंड स्रोत आहे. भारतासारख्या देशामध्ये आठ महिने कडक ऊन असते, त्यामुळे या त्यामुळे निसर्गाकडून मिळालेल्या या निरंतर ऊर्जेच्या स्रोताचा वापर सौर कृषी पंपच्या माध्यमातून वापर करून शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याचे ठरू शकते, असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे पारंपरिक ऊर्जेचे स्रोत निसर्गाप्रमाणे अल्प प्रमाणात आहेत. वीज जर पा अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून म्हणजे सौर ऊर्जेतून मिळवण्यात जर आली तर शेतकऱ्यांना हे वीज म खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे निसर्गाचा समतोलसुद्धा राखला जाणार आहे. तर महाराष्ट्र मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती, कोणते कागदपत्र लागणार आहे, किती अनुदान मिळणार आहे, काय संपूर्ण डिटेल आपण बा पाहणार आहोत. चला तर पाहूया. तर जीवनासाठी जसे पाणी लागते तसे शेतीसाठी सुद्धा पाण्याची खूप महत्त्वाची गरज असते. पण ही पाणी देण्यासाठी विजेचा आपण बऱ्याचदा पाहत असतो की विजेची खूप अडचणी ग्रामीण भागामध्ये असतात. तर ह्याच अडचणी दूर करण्यासाठी सरकारने ही सौर पंप योजना लागू केली आहे. तर याचा मेन उद्देश आहे की जे सोलर आहे, सोलर लाईटचे आहे, त्याच्या त्याचा उपयोग होऊन शेतकऱ्यांना चोवीस तास लाईट प्रोव्हाइड करणे हा त्याच्या मागचा मेन इंटेन्शन आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही संपूर्णपणे महाराष्ट्र शासनाची योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत पुढील तीन वर्षाचा कालावधीत टप्प्याटप्प्याने एक लाख सौर कृषी पंप स्थापित करण्याचा शासनाचा उद्देश आहे. या योजनेच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यात सुमारे पंचवीस हजार सौर पंप व कृषी पंप, दुसऱ्या टप्प्यात पन्नास हजार सौर पंप आणि तिसऱ्या टप्प्यात पंचवीस हजार कृषी पंप हे देण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक टप्पा प्रत्यक्ष सुरुवात झाल्यापासून अठरा महिन्यात राबवण्याचा हा कालावधी असणार आहे.
तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अंतर्गत महाराष्ट्र सरकार सौर कृषी पंपाच्या किमतीच्या पंच्याण्णव टक्के अनुदान देणार आहे. पंच्याण्णव टक्के अनुदानमध्ये यामध्ये मिळणार आहे. लाभार्थ्याला फक्त पाच टक्के रक्कम भरायची आहे. या योजनेअंतर्गत पाच एकरपर्यंत शेतजमीन असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना पाच तीन एच पी पंप देण्यात येईल आणि पाच एकरपेक्षा अधिक शेती असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हे पाच एच पी आणि साडेसात एच पी असा हे पंप देण्यात येणार आहे. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सरकार यामध्ये पं पंच्याण्णव टक्के रक्कम भरणार आहे, फक्त पाच टक्के रक्कम ही त्या लाभार्थ्याला भरावी लागणार आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत राज्यातील दुर्गम आणि आदिवासी भागातील शेतकऱ्यांना प्राधान्य देण्याचे सरकारचे प्रमुख उद्दिष्ट आहे. जिथे इलेक्ट्रिसिटी लाईट पोहोचलेली नाही अशा भागामध्ये प्राधान्य सुरुवातीला ते देणार आहेत. तर मुख्यमंत्री सौर कृषी योजनेचे उद्दिष्ट आपल्याला माहिती आहे की राज्याच्या अनेक भागात शेतकरी आजही शेती सिंचनासाठी डिझेल पंप किंवा इलेक्ट्रिक पंप वापरतात. त्यामध्ये डिझेलला खूप मोठ्या प्रमाणात खर्च होतो. त्याचबरोबर इलेक्ट्रिक लाईटचा देखील खूप मोठा शॉर्टेज भारतामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये विशेष करून असते. पाणी असून देखील शेतीला पाणी देता येत नसते लाईट नसल्यामुळे याचा ह्या सोल्युशन सरकारने काढलेलं आहे. तर शेतकऱ्यांना या नुकसानापासून वाचवण्यासाठी त्यांना शेती सिंचनाचा प्रश्न मिटवणे, त्याचबरोबर पर्यावरणाचं सुद्धा संरक्षण करणे हा याचा मेन उद्देश आहे. तसेच महाराष्ट्र राज्यात ही योजना राबवित असताना विशेषतः विदर्भातील आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये व तसेच अतिदुर्गम भागामध्ये शेतकऱ्यांना राबवली जाणार आहे. त्यामुळे या योजनेचा अंतर्गत लाभार्थीचा भरायचा हिस्सा कमीत कमी ठेवून उर्वरित रक्कम हे गव्हर्नमेंट भरणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याचा हिस्सा सर्वसाधारणपणे लाभार्थीकरता सौर कृषी पंपाच्या केंद्रीय आधारभूत किमतीच्या अगदी पाच ते दहा टक्के असणार आहे. तर दहा टक्के हे अनुसूचित जातींसाठी असेल, तसे अनुसूचित जमातींसाठी हा केवळ फक्त पाच टक्केच असणार आहे. तर याचा लाभ कुणाला होणार आहे, काय आहे तीच बघणार आपण डिटेल्समध्ये. महाराष्ट्र मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना याचा लाभ महाराष्ट्र शासनाचे राज्यातील शेतकऱ्यांना शेती सिंचनासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची योजना म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही चालू केलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना सिंचनासाठी कमीत कमी दरात आणि कृषी पंप शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आहे. यामध्ये आपल्याला माहिती आहे की फक्त पाच टक्के किंमत ही लाभार्थ्याला भरायची, बाकी पंच्याण्णव टक्के सबसिडी असणार आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा लाभ महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. या योजनेच्या अंतर्गत विद्युत कृषी पंपाच्या जागेवर सौर कृषी पंप उपलब्ध करून देणार आहेत. यामध्ये पंच्याण्णव टक्के ही सबसिडी असणार आहे, तर पाच टक्के एवढीच किंमत लाभार्थ्याला भरावी लागणार आहे. त्यानंतर या योजनेच्या सौर कृषी पंपामुळे पर्यावरण संरक्षणाचे उद्दिष्ट साध्य होणार आहे. त्याचबरोबर पाच एकरपर्यंत शेतजमीन असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना तीन एच पी पंप देण्यात येणार आहे.
तर त्यापेक्षा जास्त अधिक शेती असणाऱ्याला पाच ते साडेसात एकर साडेसात एच पीचा पंप हा दिला जाणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेच्या पहिल्या टप्प्यात शासनाकडून पंचवीस हजार सौर पंप वाटप होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात म्हणजे पन्नास हजार सौर पंप दिले जाणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यात पंचवीस हजार असे टोटल एक लाख सौर पंप ह्यांना दे सुरुवातीला गव्हर्नमेंटला देण्याचे त्यांनी निश्चित केलेलं आहे. तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आधीच विद्युत कनेक्शन आहे त्या शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत सौर ऊर्जेचे चालणारे ए जी पंपाची सुविधा दिली जाणार आहे. जर ऑलरेडी इलेक्ट्रिक कनेक्शन असेल तर त्याला ए जी पंप हा दिला जाणार आहे. ही योजना ऑनलाईन असल्यामुळे अर्जदार या योजनेचा अर्ज कधीही आणि कुठूनही करू शकतो. त्यामुळे या योजनेत ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यामुळे अर्जदाराचा वेळ वाचेल. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याचे जुने डिझेल पंप बदलून त्या जागी नवे सौर कृषी पंप बसवण्यात येणार आहे. त्यामुळे वातावरणातील प्रदूषण देखील कमी होण्यास या योजनेमुळे फायदा होणार आहे. तसेच मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही योजनेमुळे विद्युत विभागावरचा वीज वितरणाचा अतिरिक्त भार कमी होणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेत शासनाकडून शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिल्या जाणाऱ्या वीज अनुदानाचा शासनाकडून बोजाही कमी केला जाणार आहे. तसे या योजनेमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे शेतीमध्ये उत्पादन वाढून शेतकऱ्यांचे उत्पन्न देखील या येणे या योजनेमुळे वाढायला भर पडेल. तसेच याचे लाभार्थी आपण आताच पाहिलेलेच आहेत की याचा मेन इंटेन्शन कोण आहे, म्हणजे कोणासाठी हे बनवत आहेत. तर ही योजना प्रायोगिक तत्वावर आता चालू झालेली आहे. तर पाच एकरापर्यंतच्या ह्याला शेतकऱ्यांना तीन एच पीची मोटर मिळणार आहे या सौर ह्याच्यामधून. तर या योजनेच्या अंतर्गत राज्यातील पारंपरिक पद्धतीने विद्युत कनेक्शन नसलेले शेतकरी तसेच विद्युतीकरणासाठी यामध्ये प्राधान्य हे जिथं इलेक्ट्रिसिटी पोहोचली जाणार नाही, ज्याच्याकडे इलेक्ट्रिसिटीचा कनेक्शन नाही अशा ठिकाणी पहिल्यांदा प्राधान्य दिलं जाणार आहे. तर विद्युत कनेक्शनसाठी पैसे भरूनही प्रलंबित असणाऱ्या शेतकऱ्यांपैकी अशा नजीकच्या काळात विद्युत कनेक्शन मिळणे शक्य नाही असे शेतकरी, अतिदुर्गम भागातील शेतकरी, महाराष्ट्र शासनाच्या धडक सिंचन योजनेच्या अंतर्गत लाभार्थी यांना प्र प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, बारमाही वाहणारी नदी किंवा नाले यांच्या शेजारी शेतजमीन असणारे शेतकरीसुद्धा या योजनेत पात्र असतील. योजनेच्या अंतर्गत सौर कृषी पंपासाठी सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्याकडून दहा टक्के तर अनुसूचित जात जमातीच्या लाभार्थ्याकडून फक्त पाच टक्केच रक्कम ही भरावी लागणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीकरता निर्धारित करण्यात आलेली यंत्रणा या योजनेची राज्यात अंमलबजावणी निर्धारित कालावधी करण्याची संपूर्ण जबाबदारी महावितरण कंपनीची राहील. यासाठी जिल्हास्तरीय समिती राहील. राज्य शासनाने निश्चित केलेल्या निकषानुसार लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी जिल्हा पातळीवरून समितीची स्थापना करण्यात आलेली आहे.
त्यानंतर आपण बघणार आहोत की याची अंमलबजावणी प्रक्रिया कशी असणार आहे. ही याची पुढे सपोज तुम्ही अर्ज केल्यानंतर पुढे त्याचा अर्ज प्रोसेस कसा होणार हे देखील आपण सविस्तर पाहणार आहोत. तर सौर कृषी पंप योजना राज्यात महावितरण वितरणाकडून प्रामुख्याने जिल्हाधिकारी, महाऊर्जा, सामाजिक न्याय विभाग, आदिवासी विकास, भूजल संरक्षण विकास यंत्रणा, जिल्हा कृषी अधिकारी इत्यादी यांच्या समन्वयाने ही राबवली जाणार आहे. या योजनेतील सौरपंपासाठी शासनाद्वारे निर्धारित केलेल्या निकषानुसार आणि उद्दिष्ट उद्दिष्टांच्या मर्यादित लाभार्थ्यांची निवड जिल्हाधिका जिल्हास्तरीय समितीद्वारे करण्यात येणार आहे. या समितीने शिफारस केलेल्या पात्र लाभार्थ्यांकडून सौर कृषी पंप बसवण्याचा आवश्यक लाभार्थी हिस्सा महावितरणाच्या संबंधित जिल्हास्तरीय कार्यालयात जमा करा करणार आहेत. तसेच राज्य शासनाकडून सुरू करण्यात आलेल्या एच व्ही डी एस योजनेअंतर्गत वीज पुरवठा व खर्च जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अशा अशा व्यक्तींना किंवा अशा लाभार्थ्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांना हे पंप दिले जाणार आहेत. त्याचबरोबर आपण पुढील स्टेप पाहणार आहोत की नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय भारत सरकार यांच्या निर्धारित मार्गदर्शन तत्वानुसार हे सगळं यंत्रणा हे चालणार आहे. तर महावितरणद्वारा निश्चित तांत्रिक मानदंडानुसार सोलर मॉड्यूल्स हे भारतीय बनावटीचे I E S I E C प्रमाणित किंवा तत्सम राष्ट्रीय अथवा आंतरराष्ट्रीय मानांकानुसार प्रमाणित असणार आहेत, ज्याला आर एफ आय डी जे की radio radio frequency identity tag सुविधेसह पुरवण्यात पुरवठादार असणार आहे. याबाबत महावितरणद्वारा साहित्य पुरवठादार कंपनीकडून साहित्याची तांत्रिक मानदंडानुसार पाहणी करून त्यांच्या योग्यतेची खात्री हे करणार आहेत. तर सौर कृषी पंपाच्या हमी कालावधी हा पाच वर्षाचा असणे व सोलर मॉड्यूलची वॉरंटी दहा वर्षाची असणे आवश्यक असणार आहे. यासाठी आवश्यक अटींची कंत्राटामध्ये समावेश करण्यात आलेले आहे. तर पुरवठादारांकडून पाच वर्षासाठीचा सर्वावकाश देखभाल व दुरुस्ती करार महावितरणाच्या नोंदणीकृत करून घेण्यात आलेला आहे. सौर कृषी पंप आस्थापित झाल्यानंतर तो संबंधित लाभार्थ्यास हस्तांतरित करता येईल. सौर कृषी पंप आस्थापित झाल्यानंतर त्याची आस्थापना कार्यान्वित अहवाल अधीक्षक अभियंता महावितरण यांच्याकडून महावितरण कार्यालयाच्या मुख्यालयात सादर करण्यात येईल. त्यानंतर वित्तीय सहाय्याच्या रकमेची मागणी करून निधी प्राप्त करून घेण्याची जबाबदारी ही महावितरणाची असणार आहे. तर आस्थापित करण्याला करण्यात आलेल्या सौर कृषी पंपाची तांत्रिक तपासणी महावितरणाकडून करण्यात येईल. या योजनेची अंमलबजावणी करताना त्यासाठी आवश्यक असणारे अर्जाचे नमुने हे आस्थाप अहवाल, उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित बाबी या तांत्रिक तपासणी नमुना म्हणून म्हणून महावितरणामार्फत निर्गमित करण्यात येतील. या योजनेच्या वितरणामार्फत ठेवण्यात येईल. राज्य शासनाच्या व इतर आर्थिक स्रोतातून महावितरणामध्ये प्राप्त होणाऱ्या निधीची उपयोगिता प्रमाणपत्र व भौतिक आर्थिक अहवाल यावेळी वेळोवेळी सादर केला जाईल. यासाठी लाभार्थ पात्रता काय आहे हे आपण पाहणार आहोत. सौर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना थ्री तीन एच पी आणि पाच एच पी यासाठी लाभार्थी पात्रता बघणार आहोत. तर शेतकऱ्याकडे शाश्वत जलस्रोत असलेल्या जमिनी असणे आवश्यक आहे. पारंपरिक पद्धतीने कृषी पंपाकरता विद्युत जोड जोडणी न झालेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. पाच एकरापर्यंत शेतजमिनी धारकास तीन एच पी ते पाच एच पीपर्यंतचे हे मिळेल. त्यासाठी पा तीन पाच एच पी ते साडेसात एच पी ही कृषीपंप देय राहील. यापूर्वी शासनाच्या कुठल्याही योजनेचा कृषीपंपाचा लाभ न घेतलेल्या शेतकऱ्यांनाच ही स्कीम लागू राहील. अतिदुर्गम व आदिवासी भागात शेतकऱ्यास प्राधान्य दिलं जाईल. वन विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र मिळत नसल्याने अद्याप विद्युतीकरण न झालेल्या गावातील शेतकरी यांना प्राधान्य दिले जाईल. धडक सिंचन योजना अंतर्गत लाभ मिळालेले शेतकरी, त्याचबरोबर महावितरणाकडून विद्युत कनेक्शनसाठी पैसे भरून प्रलंबित असलेले शेतकरी अर्जदार यांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. तसेच मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना साडेसात एच पी सोलर पंपासाठी लाभार्थी यादी बघणार आहोत की विहीर किंवा कूपनलिका यापैकी जे स्त्रो जलस्रोत असणे आवश्यक आहे. अद्ययावत भूजल अंदाज अहवाल असणे हे देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर सुरक्षित पाणलोट क्षेत्राची उपसाची स्थिती साठ टक्केपेक्षा कमी आहे अशा क्षेत्रातील गावांमधील विहिरींमध्ये, कूपनलिकांमध्ये नवीन सर सौ सौरपंप देण्यात येतील. तसेच कोणत्याही वर्गामधील क्षेत्रामध्ये साठ मीटरपेक्षा जास्त खोल असलेल्या विहिरीमध्ये अथवा कूपनलिकेमध्ये नवीन सौरपंप देण्यात येणार नाही. यासाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत हे आपण आता पाहणार आहोत. तर यामध्ये प्रामुख्याने कागदपत्रे लागणार आहेत अर्जदाराचे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतीचे कागदपत्रे म्हणजे सात बारा आठ वगैरे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. मूळ निवासाचे प्रमाणपत्र, बँक पासबुक, त्याचा मोबाईल नंबर, ओळखपत्र, पासपोर्ट साईज फोटो, सात बारा हे डॉक्युमेंट या स्कीमसाठी लागणार आहेत. तर मुख्यमंत्री सौर कृषी योजना ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया या योजनेत अंतर्गत लाभ मिळण्यासाठी ऑनलाईन तुम्हाला या महावितरणाच्या वेबसाईट म्हणजे महाडिस्कॉम डॉट इन या वेबसाईटवरती जाऊन पुढील स्टेप्स फॉलो करायच्यात. तर तुम्हाला या साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला याच्यासमोर वेबसाईटचे होमपेज उघडेल. त्या होमपेजवरती तुम्हाला बे बेनिफिशियरी सर्व्हिसेस हा पर्याय दिसेल. हा पर्याय या पर्यायाला गेल्यानंतर तुम्हाला अप्लाय ऑनलाईन हा पर्याय चूज करायचा आहे. त्यानंतर न्यू कन्झ्युमर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि paid pending A G connection consumer detail वरती तुम्हाला जाऊन सगळी इन्फॉर्मेशन तिथं फिल करायची आहे. त्यानंतर detail of application and location fill करायचे तुम्हाला. हे लोकेशन फिल केल्यानंतर नियरेस्ट एम एम एस सी बीचे जे आहे, M S E D C एलचं जे ऑफिस आहे तिथला तुम्हाला नंबर तिथं मिळेल, तिथले त्या नंबरशी तुम्ही संपर्क साधून ते जर फॉर्म जर अप्रूव्हल झाला तर तुम्हाला महावितरणा थ्रू हे पंप हे दिले जातील. तर मुख्यमंत्री सौर कृषी योजना सर अर्ज स्थिती कसे बघायची, तुम्हाला official M S A M S जे आपण वेबसाईट सांगितली त्या साईटवरती जायचं आहे महावितरणच्या. त्या वेबसाईटला गेल्यानंतर अर्जाची स्थिती म्हणून हा टॅब असेल, तिथं जाऊन तुम्हाला जे एक युनिक नंबर मिळाला असेल फॉर्म भरल्यानंतर तिथं लाभार्थी सेवा तिथं तो ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस टाकायचा आहे. तो जो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला एक मेल मोबाईलवरती पण येईल, तो नंबर तुम्हाला एंटर केला की तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे का नाही हे बघण्यासाठी हा पर्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठली अडचण आली तर तुम्ही डायरेक्टली कॉल करूनसुद्धा विचारू शकता. त्यासाठी हेल्पलाईन आहे एक आठ शून्य शून्य एकशे दोन चौतीस पस्तीस आणि एक आठ शून्य शून्य दोनशे तेहतीस चौतीस पस्तीस हा या नंबरवरती तुम्ही डायरेक्टली कधीही कॉल करून विचारू शकता. आणि माहिती किंवा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ही वेबसाईट महाडिस्कॉम या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन भरायची आहे. माहिती कशी वाटली, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन इन्फॉर्मेशन आपण घेऊन या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने आपल्यासमोर येत असतो. तर धन्यवाद.